आता तुम्हाला मी त्या टीव्हीच्या बाजूला ब्लू कलरचं डब्ल्यू पी सी पॅनल दाखवलं होतं, तर तसंच आपलं डब्ल्यू पी सी पॅनल ते ब्लू कलरमध्ये होतं.
हो हो. हं.
तर हे बघा, हे सगळे वेगवेगळ्या कलरचे आहेत, हे छोटे मोठे सायझेसमध्ये.
ओके.
हे असं तुम सगळं तुम्ही डेकोरेट तुमच्या घराच्या बाजूला टीव्हीच्या युनिटला वगैरे लावून असं सगळं सगळं करू शकता. हे तुम्ही जर बघितलं तर याच्यात सगळे वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळे टेक्स्चर आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत छोट्या मोठ्या.
अच्छा,
त्याच्याप्रमाणे तुम्हाला जसं कस्टमरला आवडतं ना तसं तुम्ही करून घेऊ शकता घरामध्ये.
म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण त्याचं पूर्ण डिझाईन करू शकतो.
तुमच्या तुम्हाला कुठला कलर आवडतो त्या हिशोबाने तुम्ही ते सगळं करून घेऊ शकता आणि तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही घर तुमचं डेकोरेट करू शकता.
ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका अशा व्यवसायाची माहिती घेणार आहोत जो सुरू करून तुम्ही एक चांगली अमाऊंट कमवू शकता. हा जो बिझनेस आहे तो आहे एक्सटेरियर व इंटेरियर या मटेरियल्सचा, तसेच पॉलिग्रॅनाइट जे शीट असतात त्याबद्दलचा. हा खूपच असा युनिक प्रोडक्ट्स असलेला बिझनेस आहे जो सहसा कोणी करत नाही, पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट खूप चांगल्या पद्धतीने मिळतं. तर तो कसा करायचा किंवा तो कुठून मागवायचा हे आपण सगळं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत कुलकर्णी सरांकडून. चला तर मग, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल आणि आपल्या कंपनीबद्दल थोडीशी माहिती द्या सर.
मी हिमांशू कुलकर्णी आहे. सिंधू एंटरप्राइजेस म्हणून आमची कंपनी आहे, इंटेरियर प्रॉडक्टमध्ये डील करते.
ओके.
आमच्या कंपनीमध्ये हे सगळे जे तुम्ही लावलेले बघतायत हे सगळे इंटेरियर प्रॉडक्ट आम्ही करतो.
अच्छा,
आमच्या कंपनीचं हेड ऑफिस आहे तेलंगणा हैदराबादमध्ये, करूर डिस्ट्रिक्टमध्ये.
बरं.
आणि आमच्या कंपनी मागच्या आठ दहा वर्षापासून ह्या इंटेरियर प्रॉडक्ट्समध्ये डील करते.
अच्छा, मग आता हे प्रोडक्ट्स वगैरे कशा टाईपचे?
हे सगळे home interior, office interior, two B H K, three B H K, office spaces असं इंटेरियर करायसाठी सगळे काही प्रोडक्टची रेंज आहे कंपनीकडे.
अच्छा सर, जसं आपलं पुण्यामध्ये हे ऑफिस आहे जिथं आपण आज सध्या आहोत, त्याच्या व्यतिरिक्त आपण आपले म्हणजे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर कुठे ऑफिसेस आहेत?
हो, आमचं आता एक दिल्लीला आहे, द्वारकाला आहे, विजयवाडाला आहे आणि पूर्ण इंडियामध्ये आमचे वीस डिस्ट्रीब्युटर आणि पाचशे आउटलेट आहेत बिझनेस बेंचचे.
अच्छा.
बिझनेस बेंचची मूळ कंपनी आहे जी करूर डिस्ट्रिक्टमध्ये आहे आणि सिंधू एंटरप्राइजेस महाराष्ट्र आणि तेलंगणाचं काम बघतं.
ओके, म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना ज्यांना कोणाला डिस्ट्रीब्युशनशिप पाहिजे किंवा डीलरशिप पाहिजे ते सिंधी इंटर्नशिप सोबत कॉन्टॅक्ट करू शकतात.
हां, आता आता कसं तुम्ही जर बघितलं असेल की इंटेरियरचा स्कोप खूप वाढतोय, लोकांचे फ्लॅट खूप होत आहेत, घरं खूप बांधतायत लोक. तर तुम्हाला जर या इंटेरियरच्या बिझनेसमध्ये ह्याच्यात जर व्यवसाय करायचा असेल इंटेरियरच्या फील्डमध्ये, तर तुम्ही मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये हे सगळे प्रोडक्ट तुम्ही तुमच्याकडे डिस्प्ले करून तुम्ही पण बिझनेस करू शकता.
अच्छा, पण सर मला आता एक बेसिक प्रश्न विचारायचा आहे. आता समजा तुम्हाला किंवा मला माहिती आहे म्हणजे प्रोडक्ट्स काय आहेत, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगा, म्हणजे इंटेरियर, एक्सटेरियर किंवा हे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये सांगतात.
आता हे जे प्रोडक्ट आहेत ना, ह्याचं पुण्यामध्ये आम्ही हेड ऑफिसमध्ये डिस्प्ले केलेलं आहे.
बरोबर.
तर ज्यालाही कोणाला डीलर डिस्ट्रीब्युटर पाहिजे ना, तर पुण्याचा ॲड्रेस या व्हिडिओच्या लिंकमध्ये दिलेला आहे.
हो.
तर तुम्ही इथे येऊन फिजिकली सगळे प्रोडक्ट बघू शकता.
आणि सर, या प्रोडक्टच्या क्वालिटीबद्दल काय काय सांगाल? म्हणजे कारण आता मार्केटमध्ये याच्यासारखे भरपूर सारे प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात, पण त्याच्यामध्ये आणि आपल्या बिझनेस बेंचच्या ह्या प्रोडक्ट्समध्ये काय म्हणजे बेसिक फरक काय?
आता जर तुम्ही मार्केटमध्ये जर प्रॉडक्ट बघितले तर ते चायनीज वगैरे माल आणतात.
हम्म. हो.
आपल्या कंपनीचं असं नाही आहे. आपल्या कंपनीची पूर्ण सगळी पंधरा ते वीस वर्षाची वॉरंटी आहे.
हम्म, हम्म.
तर आपले आपले जे प्रोडक्ट आहेत, ह्याच्यावर तुम्ही जर उभा टाकून नाचलात तरी काही होणार नाही, इतके स्ट्रॉंग प्रोडक्ट आहेत.
अच्छा.
म्हणजे त्याच्यावर डब्ल्यू पी सीवर पण तुम्ही उभा टाकू शकता, या शीटवर पण तुम्ही हे करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
रफ अँड टफ प्रोडक्ट आहेत, क्वालिटीचा इश्यू नाही, हाताने असं काही तुटणारे वगैरे ब्रेकेबल प्रोडक्ट नाही आहेत, खूप स्ट्रॉंग प्रोडक्ट.
अच्छा, म्हणजे याची काही गॅरंटी वॉरंटी वगैरे मिळते का कस्टमरला?
कंपनी जी बिझनेस बेंचची जी कंपनी आहे ती तुम्हाला पंधरा वर्ष सांगते, पण हे पंधरा वर्षापेक्षा जास्तच चालतात प्रोडक्ट.
हम्म. आणि ड्युरेबिलिटी म्हणजे जसं आपण आता बोलतोय तसं म्हणजे साधारण ते पण पंधरा वर्ष जातं, कलर वगैरे काय जात नाही त्याचा.
कलर वगैरे जात नाही, टेक्स्चर जात नाही. आणि मी एक ऑब्झर्व केलं, याच्यावर जास्त धूळ पण बसत नाही.
अच्छा, ते वॉलपेपर वगैरे जे असतात त्याच्यामध्ये आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
आता बेसिकली जे वॉलपेपर आहे आणि पेंट आहे त्याचं हे रिप्लेसमेंट आहे.
हम्म. हो
आता वॉलपेपर जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर वॉलपेपर साधारण एक दोन वर्षामध्ये फाटतो आणि पेंट जर मारला तुम्ही तर एक दोन वर्षात डल होतो.
हो दीड दोन वर्षामध्ये डल होतं आणि ते खराब पण होतं.
पण ह्याच्यावर थोडीफार इन्व्हेस्टमेंट केली तर हे पंधरा वर्ष तुम्हाला. आणि मेन म्हणजे आपलं टी व्ही युनिट, बेडच्या मागचा भाग, त्याच्यानंतर काही आपले हे असतील, काय म्हणतात त्याला, लॉबीज असतील, त्याच्यामध्ये तुम्ही हे इन्स्टॉल करू शकता.
अच्छा. हम्म. हां, डेफिनेटली. सर, आता हे जे शीट दिसतंय हे कुठल्या प्रकारामध्ये मोडतंय?
आता तुम्ही जर स्टोनचं स्ट्रक्चर बघितलं असेल, हे स्टोनच्या स्ट्रक्चरमध्ये शीट बनवलेलं आहे.
हां. अच्छा.
म्हणजे आमच्याकडे जे पॉलिग्रॅनाइट आहे ते पॉलिग्रॅनाइटचे शीट्स असतात ना, तसं बनवलेलं आहे.
हम्म. हम्म.
ह्याला थोडंसं रफ आणि थोडंसं स्टोनसारखं स्ट्रक्चर दिलेलं आहे.
हा, आणि फील पण तसंच येतोय.
हां, स्टोनसारखा फील होतो. हे तुम्ही बेडरूममध्ये टीव्हीच्या मागे वॉलमध्ये वगैरे लावू शकता, एकदम फंटास्टिक दिसते.
हम्म.
लॉबीमध्ये वगैरे पण लावू शकता.
ओके, पण आता हे लावायचं जर म्हणलं तर मग त्याचं इन्स्टॉलेशन वगैरे कसं करायचं?
आता ह्याचं जे इन्स्टॉलेशन आहे ना, तर आमच्याकडे दोन केमिकल आहेत, एक ब्लू बॉन्ड आहे आणि एक नेल फ्री आहे.
हम्म. अच्छा.
त्याचे कॉम्बिनेशन आम्ही ह्याच्या मागे टाकतो.
ओके.
ते केमिकल सुद्धा कंपनीचेच आहेत, बिझनेस बेंच कंपनीचे आहेत.
ओके.
आणि आमचे पूर्ण टीम येऊन तुमच्या घरात इन्स्टॉलेशन करते.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या तुमचा प्रॉडक्ट, लेबर आणि केमिकल ही पूर्ण सर्व्हिस आपल्या बिझनेस बेंचतर्फे तुम्हाला.
हम्म. ओके, म्हणजे ते प्राईस याच्यामध्ये इन्क्लूड असते की त्याच्या आपण एक्स्ट्रा हे करू?
सगळी प्राइस पूर्ण इन्स्टॉलेशनचीच प्राइस आहे. पण काही डीलर डिस्ट्रीब्युटर असेल त्यांना नुसतं मटेरियल पाहिजे तर आपण नुसतं मटेरियल पण प्रोव्हाइड करतो.
हम्म. ओके.
मगाशी तुम्हाला स्टोन पॅटर्न दाखवला, आता हा ग्रॅनाइट पॅटर्न आहे.
हो.
जसे आपले ग्रॅनाइट स्टोन भेटतात ना मार्केटमध्ये बारा एम एमचे, सोळा एम एमचे, तसे ग्रॅनाइट स्टोनचं आर्टिफिशियल फिनिश केलंय, पॉलिग्रॅनाइट मटेरियल आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हां. ओके.
आता या पॉलिग्रॅनाइटमध्ये असं आहे की तुम्ही आता डायरेक्टली आपण प्लायवूड वापरतो फर्निचर करताना, हे डायरेक्ट वॉलवर माउंट केलेलं आहे.
हम्म, हम्म. हां. अच्छा.
म्हणजे जर तुम्ही हे पूर्ण युनिट जर बघितलं हे टीव्ही युनिट जर बघितलं तर हे डायरेक्ट वॉल माउंटेड आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वुडनचा खर्च नाही आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. हां, बरोबर.
हे डब्ल्यू पी सी पण हे डायरेक्ट पेस्ट केलेले आहेत, हे पण डायरेक्ट पेस्ट केलेले आहे.
अच्छा.
आणि ह्या बॉक्स आहे ना वुडन बॉक्स, ह्याच्यावर डायरेक्ट पॉलिग्रॅनाइट लावलेले आहे.
हम्म, हम्म.
तर तुम्हाला असं सिम्पल टीव्ही युनिट तयार करता येतं पॉलिग्रॅनाइट प्लस डब्ल्यू पी सी कॉम्बिनेशनमध्ये. हा छोटासा वुडन बॉक्स बनवायचा, त्याच्यावर पण पॉलिग्रॅनाइट तुम्ही लावू शकता.
ओके. म्हणजे ते स्टोनमध्ये होतं मगाच्या आणि हे पॉलिग्रॅनाइटमध्ये आहे.
हा, हे पॉलिग्रॅनाइट ह्याच्यामध्ये कंपनीकडे जवळपास तीस पस्तीस कलर आहेत. अजून पाच सहा नवीन कलरची रेंज आलेली आहे. भारतातली सगळ्यात मोठी कंपनी आहे ज्यांच्याकडे एवढे व्हरायटीज ऑफ कलर.
ओके. तर सर हे काय, हे कशासाठी बनवलं, म्हणजे काय नेमकं हे?
आता तुम्ही जर आपल्या घरामध्ये जर बघितलं तर लोक टीव्ही युनिटच्या बाजूला थोडी लाइटिंग वगैरे करतात.
हम्म.
तर हा डब्ल्यू पी सी पॅनल आहे, ह्याच्यात तुम्ही आहे ना प्रोफाईल लाईट लावू शकता.
राईट. हम्म. याच्या आतमध्ये ना जी जागा दिसते ते.
ह्याच्यात प्रोफाईल लाईट लावू शकता तुम्ही, इथं आतमधनं पण प्रोफाईल लाईट लावू शकता, जेणेकरून तुमच्या टीव्हीला ग्लेज येतो.
ओके.
वर जसे लाईट सोडलेत ना, इथं पण तुम्ही प्रोफाईल लाईट लावू शकता.
हां, बरोबर.
हा डब्ल्यू पी सी हा इंडोर प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत.
हम्म.
याची कलर रेंज तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, त्याचे सगळे कलरचं डिस्प्ले पण केलेलं आहे.
बरोबर.
आणि हे पण प्रॉडक्ट तसं ऑफोर्डेबल आहे.
अच्छा.
आणि हे दोन असं पॅनल आहे, डायरेक्ट आपल्याला चिटकलं चिट चिटकवायचं आहे ह्याला.
हम्म, हम्म, हम्म.
हे चिटकवलं की झालं, आपल्या टीव्हीच्या आजूबाजूला लावून आपण ह्याला चिटकू शकतो. मध्ये टीव्ही लावू शकतो, मधनं वायर घेऊन इथं बॉक्समध्ये टाकून इथं काचेचं वगैरे करू शकतो आपण. एक सिम्पलमध्ये स्वस्तात आपलं टीव्ही युनिट तयार होऊ शकतं.
ओके. जसं आपण आता हा व्हिडिओ यूट्यूब किंवा फेसबुकवरती बघत आहात, तसं जर समजा तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही तुमच्या शॉपचं किंवा शोरूमचं जर सोशल मीडिया मार्केटिंग जर केलं तर डेफिनेटली स्कोप आहे तुमच्या लोकल एरियामध्ये.
आणि हे प्रॉडक्ट नवीन असल्यामुळे बऱ्याच लोकांना याची माहिती नाही आहे, तर तुमच्या यूट्यूबच्या, फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून लोकांना माहिती पण होती. हे प्रोडक्ट असं नवीन आहे मार्केटमध्ये, हे न्यू एज ऑफ इंटेरियरमध्ये मोडतं.
बरोबर. हम्म.
म्हणजे आतापर्यंत आपण ट्रेडिशनल इंटेरियर करत आलोय, पण हे जरा न्यू एज ऑफ इंटेरियर आहे, ह्याच्यामुळे स्वस्तात आपलं घर खूप छान दिसतं.
हो सर, जसं आपण आता हे टी व्हीचं वगैरे मागचं बघितलं किंवा ते पॉलिग्रॅनाइट बघितलं, तर तसंच आता हे म्हणजे हे नेमकं काय, हे कुठं आपण यूज करतो घरामध्ये?
आता तुम्ही जर ट्रेडिशनली बघत असाल तर घरात लोक पीओपी करतात.
हो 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 बरोबर.
पीओपी तर तुम्हाला माहिती आहे, वर सिलिंगला करतात. पण हे कंपनीने प्रोडक्ट काढलेला आहे, हा पण प्रोडक्ट खूप स्ट्रॉंग आहे.
हम्म.
हा प्रोडक्ट आहे ना तुम्ही पीओपीच्या जागी लावू शकता.
अच्छा.
त्याच्यामध्ये हा जो प्रोडक्ट आहे जर वर तुम्ही सिलिंगला लावला तर असं दिसतो.
अच्छा.
ह्याच्यात तुम्ही लाईट वगैरे वगैरे सोडू शकता. आणि हे तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, हॉटेल्समध्ये जर खूप मोठं हॉटेल असेल तुमचं तर तुम्ही पूर्ण हॉटेलला हे कव्हर करू शकता या प्रोडक्टने.
हम्म. ओके. हो. ओके.
याचं नाव शोपीट पॅनल नाव आहे.
शोपिक पॅनल.
याच्यामध्ये दुसरं एक डिझाईन आहे, याच्यामध्ये तुम्ही प्रोफाईल लाईट सोडू शकता.
हो.
हे जे जे खवलं दिसायलेत ना बघा, तिथं ते लावलेलं आहे.
राईट. हां.
त्याच्यामध्ये तुम्ही चांगले प्रोफाईल लाईट सोडू शकता. आता तुम्ही समजा जर हॉटेलचं बघितलं तर हॉटेलला असं रुफिंग केलं आणि खाली चेअर टाकल्या, तुमचं झालं इंटेरियर.
हम्म, हम्म, हम्म. राईट.
साईडला वॉलला हे डब्ल्यू पी सी लावलं, वर तुमचं शोपीट पॅनल लावलं, लाईट सोडले, इथं टेबल खुर्ची टाकले, झालं तुमचं हॉटेल तयार.
हम्म. राईट. हॉटेल, रेस्टॉरंटमध्ये, कॅफेमध्ये वगैरे.
म्हणजे हॉटेल, रेस्टॉरंट किंवा बेडरूममध्ये तुम्ही लावू शकता, बैठकीमध्ये लावू शकता.
हम्म, हम्म.
अच्छा.
हॉलमध्ये लावू शकता, किचनमध्ये लावू शकता. त्याचे मल्टीपर्पज युजेस आहेत.
हम्म.
इव्हन तुम्ही आता आपण हे जे प्रोडक्ट बघितलं हे जे प्रोडक्ट बघितलं असं पॅनलिंग पण तुम्ही करू शकता, भिंतीला डायरेक्ट हे लावू शकता.
हम्म. राईट,
म्हणजे हे लावायचं, याच्यामध्ये टीव्ही लावायचं, असं पण तुम्ही करू शकता.
बरोबर.
याला पण पंधरा वर्षाची लाईफ आहे. हे पण प्रॉडक्ट खूप चांगलं आहे आणि स्ट्रॉंग आहे.
आणि हे जसं आम्ही बघितलं ना, तर मग अशी आल्यापासून आम्ही जे बघतो ना, प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्ही डोळे झाकून कुठल्याही याच्यावरती जर बोट ठेवलं तरी ते एकदम अँटिक आहे आणि खूप म्हणजे दिसायला खूप सुंदर आहे. तुम्हाला कुठल्याही अशा म्हणजे इंटेरियर डिझायनरची किंवा असं कोणाची गरज नाही की कोणतं घेऊ किंवा काय करू. तुम्ही इथं जर आलात ना कुठल्याही जवळच्या तुमच्या शोरूममध्ये, तर इथं असंख्य व्हरायटीज आहेत. तुम्हाला पाहिजे ते क्वालिटी पाहिजे ते कलर येतं तुम्हाला बघायला भेटणार आहे. सर, आपण आता म्हणजे पीओपीचं रिप्लेसमेंटसाठी आपल्याकडे जे प्रोडक्ट ते बघितलं, पण त्याच्या व्यतिरिक्त हे हे पण प्रोडक्ट्स आहेत, तर ह्याच्याबद्दल थोडंसं सांगा बरं.
आता हे आपलं प्रीमियम प्रोडक्ट आहे. जसं वुडन फ्लोरिंग म्हणजे आता टाईल्सवर हे लावायचं प्रोडक्ट आहे.
अच्छा.
याच्यामध्ये कंपनीने कुशन पण दिलेलं आहे, थोडं रबरचं कुशन आहे. याच्यामध्ये सहा कलर आहेत.
हम्म, हम्म.
जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पायाला मुंग्या वगैरे येतात फरशीने, टाईल्स वगैरे लावा, बेडरूममधून उठलं उठलं मुंग्या, तर हे तुम्ही प्रोडक्ट लावू शकता.
अच्छा. हम्म.
आणि हे प्रोडक्ट कुठे चिटकवायचं नाही, पेस्ट करायचं नाही, डिरेक्टली इंटरलॉकिंग आहे, काढून दुसऱ्या रूममध्ये पण नेऊ शकता तुम्ही.
अच्छा. ओके, म्हणजे परमनंट चिटकवण्याची गरज नाही.
म्हणजे एका रूममध्ये इन्स्टॉल केलं, परमनंट चिटकवायची गरज नाही. हे इंटरलॉक एकामध्ये एक असं लॉक होत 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 पसरतं.
हम्म, हम्म.
तुम्हाला वाटलं या रूममध्ये नको मला दुसरीकडे लावायचं, तुम्ही काढून दुसरीकडे पण नेऊ शकता.
हां, म्हणजे जे बाकीचे ट्रॅडिशनल जे कार्पेट असतात ते चिटकवतात ते सोल्युशन वगैरे लावून तसं.
हा, ते सोल्युशन वगैरे काही नाही, हे डायरेक्ट फरशीवर असं ठेवत ठेवत जायचं.
अच्छा,
ह्याला इंटरलॉक दिलेले आहेत, हे याच्यात लॉक होतं, हे याच्यात लॉक होतं, हे लॉक्स आहेत बघायचे, तर ते एकमेकात एकमेकात लॉक होत होत जातं.
ओके, हां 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 हे जे स्पेस दिसतं तो ओके.
तर हे ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे सहा कलर आहेत.
हम्म.
आणि साईडला एंडिंगला आपण हे पट्ट्याने त्याला एंड करतो. जिथं जिथं आपली बॉर्डर आलेली आहे ना तिथं तिथं आपण त्याला एंड करतो.
हम्म.
जिथं जिथं आपली अशी बॉर्डर कर्टिंग येते ना आपली फरशीची, तिथं आपण ह्याला असं याच्याने एंड करतो त्याचं.
ओके, म्हणजे आपल्या शोरूममध्ये, बेडरूममध्ये किंवा ऑफिसमध्ये वगैरे कुठे पण टाकू.
हा, तुम्हाला बघा हॉटेलमध्ये, हॉटेल किंवा ह्याच्या रेस्टॉरंटमध्ये किंवा फ्लॅटमध्ये वगैरे तुम्ही हे आरामात लावू शकता प्रोडक्ट.
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग हे प्रोडक्ट्स काय सर आता?
आता हे प्रोडक्ट आहे, तुम्ही जर स्टीलचे शीट्स बघितले असतील, स्टीलचे पत्रे बघितले असतील जे आपल्या पार्किंगला लावतो आपण, पण हे जे मटेरियल आहे ना हे याच्यामध्ये आपल्याला स्टोन कोटेड आहे.
हम्म. हो हो, राईट. हम्म. हम्म.
याच्यामध्ये जे आपण एक हे केलेले, इम्प्रूव्हमेंट केलेले आहे, जर पत्र्यावर पाणी पडलं तर खडखड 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 आवाज येतो, तो आवाज या पत्र्यावर येत नाही.
हम्म. हो. अच्छा.
दुसरी गोष्ट, आपण पत्र्याच्या खाली बसल्यानंतर जे टेम्परेचर होतं दहा ते वीस डिग्री टेम्परेचर हे कमी करतं, म्हणजे आपली गाडी पण तेवढी थंड राहते.
अच्छा, बरोबर.
बाकी तुम्ही जे छोटे छोटे रेस्टॉरंट असेल त्याचे हुड जे बनवले ना त्याच्यावर लावू शकता, घराच्या कव्हरवर लावू शकता, बंगल्यावर लावू शकता, बऱ्याच ठिकाणी मल्टीपर्पज प्रोडक्ट आहे.
हे कशाचे कोटिंग म्हणले सर तुम्ही?
हे स्टोन कोटेड आहे, म्हणजे याच्यावर स्टोननी कोटिंग दिलेलं आहे, स्टोन आणि काही केमिकल लावून या पत्र्यावर असं कोटिंग दिलेलं आहे.
अच्छा.
याच्यात पण आपल्याकडे सहा सात कलर आहेत.
अच्छा,
पाणी जाण्यासाठी ती हे बनवलेलं आहे, जे पत्र्याचं पाणी पडतं ना त्याच्यासाठी ते गॅन्ट्री बनवलेली आहे.
म्हणजे याचे हो हो बरोबर. म्हणजे साधारण जो पत्रा असतो ह्याला ह्याच्यामुळे गंज वगैरे पण लागत नसेल ना?
नाही, हे आता हे पूर्ण कोटेड झालंय ना, ह्याच्यावर पाऊस पाणी ह्याला गंजत पण नाही.
हां, मग याचं म्हणजे ड्युरेबिलिटी पण वाढते त्याचे.
लॉंग लाईफ आहे, लॉंग लाईफ आहे. हा, पंधरा वर्षाची लाईफ आहे ह्याला पण.
हे झालं पत्र्याचं समजा. मग हे सर काय आहे?
आता हे बघा, हे तर हे जे स्टोनचे पॅनल आहेत हे, जसं आता तुम्ही टीव्ही लावलाय, आजूबाजूला तुमची भिंत आहे, तिथं तुम्हाला काही डेकोरेट करायला चान्स नाही, तर जस्ट ते स्टोनचे पॅनल आजूबाजूला टीव्हीच्या लावून टाकायचे बस.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. ओके.
जसं तुम्ही टीव्ही लावला की जो आता तुमचा बेड आहे, तर बेडच्या माग वरची भिंत मोकळी आहे, जस्ट त्याला चिटकून टाकायचे हे पॅनल.
हम्म, हम्म. राईट. अच्छा.
वेगळं डेकोरेशन करायची गरज. तुम्ही आता बघा ना, साधारण आपल्या बेडच्या वर जे वॉल शिल्लक राहते त्याच्यावर हे नुसतं जर दोन्ही साईडने असे चिटकवले तरी हे सुंदर दिसतं.
हो हो. तरी पण खूप छान छान लुक येतो.
ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत.
हम्म, हम्म.
त्याचा ते पीडीएफ कॅटलॉगमध्ये सगळं डिटेल दिलेलं आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत वगैरे सगळं दिलं.
ओके. आणि आता हे काय म्हणजे म्हणजे हे मग असे स्टोन मध्ये होतं, आता हे काय म्हणजे सर?
आता हे बघा, हे सगळ्यात प्रीमियम प्रोडक्ट आहे कंपनीचा, हे सगळ्यात मोस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे.
हम्म.
हे असं प्रोडक्ट कुठंच नाही आहे.
ओके.
हे पॉलिग्रॅनाइट शीट आहे, याच्यामध्ये कंपनीकडे पंचवीस एक कलर आहेत.
हम्म, हम्म.
तर तुम्हाला मी जे पहिले सांगितलं की ब्लू बॉन्ड आणि रेड बॉन्ड आमचे दोन केमिकल आहेत, तर डिरेक्टली तुम्ही हे वॉलवर पेस्ट करू शकता.
ओके. अच्छा, हां.
हे वॉलवर तुम्ही पेस्ट करू शकता, याला आग लागत नाही, वाळवी लागत नाही, कुठल्याही प्रकारचं स्मेल येत नाही.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, एकदा हे लावलं तुम्ही तर तुमची असे वरून जर लाईट टाकले तुम्ही तर एकदम तुमची रूममध्ये ग्लेज येते.
हम्म, हम्म. हां. हो.
म्हणजे हॉटेलमध्ये लावलं किंवा घरात लावलं, कुठे लावलं तरी ते असं तुमच्या ग्लेज येते त्या एरियाला.
राईट. हम्म, हम्म, हम्म. राईट.
आता आता वॉलपेपर लावला तर पोरं काही लिहितात त्याच्यावर, लहान लहान मुलं, पण ह्याच्यावर काही करू शकत नाही तुम्ही.
हो. हां. बरोबर. लहान मुलं.
आणि दुसरं म्हणजे डायरेक्ट ह्याला पाण्याने असं डायरेक्ट पाणी मारून धुवू शकता किंवा बन्यांमध्ये पाणी घेऊन असं पुसू पण शकता.
हम्म. बरं सर, आता जे म्हणजे ट्रॅडिशनल डेकोरेशनची जी पद्धत होती त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये म्हणजे काय, म्हणजे आता म्हणजे मॉडर्नमध्ये आपण बोलूया.
आता सगळं ट्रॅडिशनल डेकोरेशनमध्ये तुम्हाला म्हणजे लाकडामध्ये, हार्डबोर्डमध्ये आणि तुम्हाला लॅमिनेटमध्ये जावं लागायचं.
हम्म. बरोबर.
आता तुम्ही जर बोर्ड आणि लॅमिनेटमध्ये गेलात तर त्याचा लेबर तीनशे रुपये,
हो.
पण तीनशे रुपयाच्या आतमध्येच हे तुमचं पूर्ण इंटेरियरचे प्रॉडक्ट आहेत with material, with labour, with chemical.
हो.
म्हणजे तुमचा जो लेबर रेट देताय तुम्ही ह्याला फर्निचरवाल्याला, त्या लेबर रेटमध्ये तुमचं इंटेरियर होतं.
हम्म. अच्छा.
एवढे असे ड्युरेबल प्रोडक्ट आहेत. आणि कोणतेही इंटेरियरचे प्रोडक्ट आहेत त्याला एक लाईफ आहे आणि हे पंधरा वर्ष चालणारे प्रोडक्ट.
खूप छान सर.
याच्यानंतर आपल्या कंपनीने हे एक प्रोडक्ट लॉन्च केले आता रिसेंटली.
हम्म.
हे तुम्हाला एक्सटेरियरला चालतं, ह्याला ऊन, वाऊ पाऊस, वारा सगळं चालतं. ॲल्युमिनियम कार्बोनेट ॲल्युमिनियम कंपोजिटमध्ये आहे.
हे तुम्हाला बंगल्याच्या बाहेर तुम्ही डिझायनर म्हणून लावू शकता. कॅटलॉगमध्ये दोन तीन फोटो टाकले त्याचे सॉफ्ट कॅटलॉगमध्ये, बंगल्याच्या बाहेर कंपाऊंड वॉलला वगैरे तुम्ही हे प्रोडक्ट लावू शकता.
ओके. अच्छा.
आता तुम्हाला मी त्या टीव्हीच्या बाजूला ब्लू कलरचं डब्ल्यू पी सी पॅनल दाखवलं होतं, तर तसंच आपलं डब्ल्यू पी सी पॅनल ते ब्लू कलरमध्ये होतं.
हो हो.
तर हे बघा, हे सगळे वेगवेगळ्या कलरचे आहेत, हे छोटे मोठे सायझेसमध्ये.
ओके.
हे असं तुम सगळं तुम्ही डेकोरेट तुमच्या घराच्या बाजूला टीव्हीच्या युनिटला वगैरे लावून असं सगळं सगळं करू शकता. हे तुम्ही जर बघितलं तर याच्यात सगळे वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळे टेक्स्चर आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत छोट्या मोठ्या.
अच्छा,
त्याच्याप्रमाणे तुम्हाला जसं कस्टमरला आवडतंय ना तसं तुम्ही करून घेऊ शकता घरामध्ये.
म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण त्याचं पूर्ण डिझाईन करू शकतो.
तुमच्या तुम्हाला कुठला कलर आवडतो त्या हिशोबाने तुम्ही ते सगळं करून घेऊ शकता आणि तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही घर तुमचं डेकोरेट करू शकता.
ओके. मला इथं प्रेक्षकांना एक सांगायचं आहे, हे जर तुम्हाला जर सेम दिसत असलं ना तर ह्याची साईज वेगळी. आता हे जर बघितलं ह्याची साईज वेगळी, ह्याची साईज वेगळी आहे, किंवा हे मला वाटतं पॉलिग्रॅनाइटमध्ये आहे ह्याचं.
हा, ते पॉलिग्रॅनाइट ते हाय हायलायटर म्हणून टाकलेलं आहे दोन ह्याच्यामध्ये हायलायटर, असं पण तुम्ही वापरू शकता पॉलिग्रॅनाइटला.
अच्छा, हां, म्हणजे हे पण आपण यूज करू शकतो.
हा, समजा तुम्ही एखादा कपाट आहे तुमचा, त्याच्या बाजूला दुसरं काहीतरी आहे, त्याच्यात हायलायटर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता.
राईट, म्हणजे हे त्याचं डिफरन्शिएट करतो याच्यामध्ये लगेच.
हा.
तर मित्रांनो, हा होता Business Bench या कंपनीचा व्हिडिओ. या कंपनीची डीलरशिप किंवा डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन एक नवीन बिझनेस कसा सुरू करायचा याबद्दल आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमधून घेतली आहे. याच्यानंतरही तुम्हाला जर काही शंका असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये कंपनीचा नंबर दिला आहे, व्हिडिओमध्ये पण नंबर दिला आहे, कमेंट्समध्ये पण तुम्ही तुमचे काही जे काही डाऊट्स असतील ते विचारू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बिझनेसेसचे व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून ज्यांना स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना एक मार्गदर्शन मिळावं किंवा एक नवीन दिशा मिळावी किंवा एक त्यांना एक वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल असत म्हणून. तर ह्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, दुसरी गोष्ट या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आणि तिसरी म्हणजे हा व्हिडिओ ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे अशा तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करायचं आहे. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.